कर्ज मुक्ती करू म्हटलं नाही असं नाही झालं आम्हाला तारीख पाहिजे आम्ही महिने थोडे आलो आणि महिने म्हणणार सरकार आज तारीख घेऊन आलो आहे घोषणा घेऊन आलो आहे काय फायदा आहे आज जर कर्जमाफी केली असती तर वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत झाले असते ते, ते सात महिने लेट झाली पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही तुमच्यावर बोजा दिसेल पण तो सरकारनं स्वीकारला आहे स्वीकारला का नाही आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे पावसात आला गारपीट आला मराठवाड्यातला आहे तो बसला असता का रे दोन महिने लेट झालो पण या वर्षीतला शेतकरी कर्जबाजारी शेतकरी बसला आहे हे सगळ्यात उपलब्ध काय होते पंचवीस जून ला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं पंचवीस जून किंवा जुलै मध्ये आपण कर्ज घेतलं एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते काही कर्ज जून महिन्यात थकीत होते आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाहीये जेवढी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी थकीत कर्जमाफी झाली मग आम्ही थोडंसं चतुराय आमचे नवले साहेब असं असल सगळ्यांना